बातमी अमरावतीतून आहे. अमरावती पालिका निवडणुकीत रवी राणांचा युवा स्वाभिमानी पक्ष असेल तर युती नाहीच, भाजपसोबत ताळमेळ बसू शकतो पण रवी राणांसोबत नाही, अशी स्पष्ट भूमिका अजित पवार गटाचे आमदार संजय खोडके यांनी घेतली आहे. अमरावती महानगरपालिकेमध्ये रवी राणांच्या युवा स्वाभिमान पक्षाला संजय खोडके यांनी विरोध केलाय. जे लोक दोन जाती धर्मात द्वेष पसरवतात त्या लोकांसोबत आम्ही युती करू शकत नाही, असंही खोडकेंनी म्हटलंय.
ते जरी म्हणत असेल एक वेगळं लढू, तर आमची महायुती जी आहे, महायुतीमध्ये बीजेपी सोबत आमचा ताळमेळ होऊ शकते, परंतु त्यांच्यासोबत जे आहे त्यांच्यासोबत आमचा ताळमेळ होऊ शकत नाही. त्यामुळे युती व्हायचा प्रश्नच नाही आहे. तुम्ही समजून घ्या, त्याच्यासोबत दुसरा जो पक्ष त्यांचा आहे त्यांची युती राहणार आहे. भारतीय जनता पार्टीचे जे अध्यक्ष झाले त्यांच्या अध्यक्षासोबत एक छोटा पक्ष पुन्हा आहे त्यांचा बडनेराचा, बरोबर आहे, तो त्यांच्या युतीमध्ये राहणार आहे. तो पक्ष त्यांच्या युतीमध्ये आहे तर आम्ही युतीमध्ये नाहीच आहे. दोनशे टक्के आम्ही स्वतंत्र लढणार आहे. तो जर त्यांच्यासोबत असेल तर आमची ताळमेळ व्हायचा प्रश्नच नाही.